नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक महत्त्वाची अपडेट. ही अपडेट आहे महाजनको Technician 3 या भरती संदर्भाची. तर मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच कॅन्डिडेटने जे आहे मला हे पत्रक जे आहे ऑफिशियल वेबसाईटवरती येण्याच्या आधी जे आहे शेअर केलेलं होतं आणि याबद्दल विचारलेलं होतं की यासाठी पुन्हा नव्याने फॉर्म भरायचा आहे का, कारण या ठिकाणी जे आहे या पत्रामध्ये एका ठिकाणी उल्लेख त्यांनी केलेला आहे. तर आता आपण या व्हिडिओमध्ये याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया की नेमकं हे पत्रक कशासाठी आहे आणि कोणाला नवीन फॉर्म भरायची गरज आहे, कोणाला नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया याविषयी सविस्तर अशी माहिती. त्यामध्ये जे आहे त्यांनी दिलेलं आहे की महाजनको कंपनीकडून तंत्रज्ञ 3 म्हणजे टेक्निशियन 3 याची पदे भरण्याकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी. यानंतर जे आहे त्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या कॅटेगरीज विभागलेल्या होत्या, ज्यामध्ये जे आहे जनरल कॅन्डिडेट आहे, त्यानंतर महानिर्मिती कंपनीच्या अंतर्गत जे नियमित रेग्युलर कोर्स उत्तीर्ण केलेले काही स्पेसिफिक कॅटेगरीचे उमेदवार होते, प्रकल्पग्रस्त उमेदवार होते, अशा प्रकारचे काही उमेदवार यामध्ये त्यांनी जे आहे जागांचा तपशीलमध्ये वर्गीकृत केलेले होते. आता यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की जे जनरल कॅन्डिडेट जे होते, जे यामध्ये अर्ज करणार होते, त्यामध्ये जे आहे 14 व्यवसायांपैकी एका व्यवसायातील शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा ITI जो आहे कोर्स उत्तीर्ण असलेले जे आहे यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की NCVT किंवा SCVTचा जो काही तुमचा ITI pass असेल तो तुम्ही जो आहे व्हॅलिड ठरवण्यात आलेला आहे. तर त्यानुसार जे आहे मित्रांनो, यामध्ये 3 वेगवेगळ्या ट्रेड्सचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आता हे ट्रेड कोणते आहे तर डिझेल मेकॅनिक आहे, मोटर मेकॅनिक आहे आणि मशिनिस्ट ग्राइंडर आहे. ह्या 3 ट्रेड्सचा जो आहे नव्याने उल्लेख त्यांनी केलेला आहे आणि याचा समावेशसुद्धा त्यांनी केलेला आहे. या व्यतिरिक्त जे आहे यामध्ये एक पात्र असं प्रकल्पग्रस्ताचं एक ऑप्शन होतं, तर प्रकल्पग्रस्तांच्या उमेदवारासाठी जे आहे यामध्ये अभियांत्रिकी डिप्लोमा आणि डिग्री यांच्यासाठी जे आहे ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगचं जे ऑप्शन आहे ते त्यांनी जे आहे यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानुसार ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये तुमचा डिप्लोमा झाला असेल किंवा डिग्री झाली असेल तर असे उमेदवार जे आहे यासाठी एलिजिबल ठरवण्यात आलेले आहे. तो उमेदवार फक्त प्रकल्पग्रस्त असला पाहिजे असे त्यांनी यामध्ये उल्लेख केलेला आहे.
तर यानुसार जे आहे हे सुधारित पत्रक जे आहे त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यानुसार जर मित्रांनो यामध्ये बघितलं आपण तर येथे दिलेलं आहे की जर समजा काही विद्यार्थ्यांनी जे आहे संभ्रमाच्या परिस्थितीमध्ये जे आहे हे सुधारित पत्र येण्याच्या आधीसुद्धा अर्ज केला होता, तर त्यांना सांगण्यात आलेलं आहे की ज्या उमेदवाराचा ट्रेडचं नाव जे आहे जेव्हा त्यांनी अर्ज भरला होता तेव्हा जर सिस्टीममध्ये त्याचं नाव नव्हतं आणि तरी देखील त्यांनी अर्ज भरला असेल तर अशा उमेदवारांना नव्याने अर्ज करण्याची गरज आहे. परंतु तुमचा ट्रेडचं आधी नाव होतं आणि आतासुद्धा आहे आणि अशा उमेदवारांना पुन्हा नव्याने अर्ज करायची गरज नाही. ज्या ट्रेडचं नाव नव्हतं आणि त्यांनी तरी देखील अर्ज केला असेल या अपडेटच्या आधी तर त्यांना नव्याने अर्ज करण्याची गरज आहे, अशा प्रकारचा उल्लेख त्यांनी येथे केलेला आहे. या व्यतिरिक्त आणखी त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट दिलेली आहे ती म्हणजे या अर्ज करण्याच्या तारखेमध्ये मुदतवाढ. तर मित्रांनो अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक जो आहे हा 26 डिसेंबर 2024च्या ऐवजी दिनांक 10 जानेवारी 2025 इतका केलेला आहे. तर इतर ज्या काही अटी व शर्ती आहेत त्या महाजनकोच्या नियम व अटीच्या प्रमाणे राहणार आहे, तर याची तुम्ही नोंद घ्यायची आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो हे एक अपडेट आलेलं आहे महाजनको मार्फत. जर तुम्हाला हे सुधारित शुद्धिपत्रक डाउनलोड करायचं असेल तर डिस्क्रिप्शनला मी लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.